पुण्यातील हडपसरजवळ वडकी गावातील मगर फार्म मोरे वस्ती येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही साई गणेश मित्रमंडळाचा गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात पार पडला. अनेक दिवस चाललेल्या या धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळ्याची सांगता आज गणरायाच्या विसर्जनाने करण्यात आली. मंडळाने गणपती बसवण्यापासून ते विसर्जनापर्यंत विविध उपक्रम राबवले. सकाळ संध्याकाळ आरत्या, मुलांसाठी खेळ, महिलांसाठी स्पर्धा अशा उपक्रमांमुळे वातावरण अधिकच रंगतदार झाले होते. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्साहात सहभाग नोंदवला होता. आज विसर्जन मिरवणुकीत संपूर्ण वस्ती उत्साहाच्या लाटेत सामावून गेली होती. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाला निरोप देण्यात आला. लहान मुलं, तरुण वर्ग ढोल ताशांच्या तालावर दंग झाला होता. लहान मुले देखील गणपतीच्या गजरात आनंदाने नाचत होती. नाचणे, गाणे, ढोल ताशांचा आवाज आणि फुलांची उधळण यामुळे वडकी गावातील वातावरण अक्षरशः गणरायाच्या भक्तिभावाने आणि आनंदाने न्हावून निघाले होते. विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने वस्तीमध्ये ऐक्य, एकोपा आणि उत्साहाची भावना अनुभवायला मिळाली. गणरायाला निरोप देत असताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले, तर अनेक भक्त पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त हाक देत होते. शेवटी सर्वांनी एकत्रितपणे भावपूर्ण निरोप देत गणरायाचं विसर्जन करण्यात आले आणि सोहळ्याची सांगता झाली.